संविधान रक्षक मंडळाच्या वतीनं वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त देखील अशाच प्रकारे सामाजिक उपक्रम हातात घेत या मंडळांकडून उपक्रम राबवण्यात आले होते. त्याचबरोबर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने बेघर निवारा केंद्र या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विनायक आठवले, प्रशांत काटकर, हिरा कांबळे, करण शिकलगार, रोहन धेंडे, प्रथमेश कांबळे, ओंकार कांबळे, अजय वाघमारे, अनिकेत कांबळे, आदित्य अहिवळे, प्रशांत अहिवळे आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, जय भीम. आज बौद्ध पौर्णिमा निमित्त संविधान रक्षक या संस्थेकडून आज सावली बेघर निवारा केंद्र येथील सर्व लाभार्थ्यांना गोड जेवण देऊन या लोकांनी खरोखर बौद्ध पौर्णिमा साजरी केली. खरोखर गौतम बुद्धाचे विचार घेऊन चालणारी ही संस्था आणि संविधान वाचवणारी ही संस्था खरोखर असेच कार्य करून समाजाचे काहीतरी देणे लागतं, त्याच्यासाठी कार्य करत आहेत. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देऊ आणि असेच सत्कार्य करत राहावे याच्यासाठी माझ्या शुभेच्छा. जय भीम. जय भीम.